नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर काल रात्री आम्ही जेजुरीला पोहोचलो आणि काल खूप दमलो होतो म्हणून आम्ही थोडं उशिराच उठलो. सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. आता आम्हाला देवदर्शन करायला जायचं आहे, पण त्या अगोदर आम्ही ना चहा आणि नाश्ता करून घेऊ, कारण की सर्वांना खूप भूक लागलेली आहे. परिबेलाचं पण इथे आवरून घेतलेलं आहे आम्ही दोघींचं. आणि आता देव जे आहे, टाक जे आहे, तर त्यांना आंघोळ घालते मम्मी, म्हणजे त्यांचं आवरते आणि तेच देव आम्हाला घेऊन जायचं आहे. आणि 5 पावली पण करायची आहे. थांबा, तर 5 पावली पण करायची आहे, तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आणि जेजुरीचं सुद्धा दर्शन मी घडवणार आहे. आणि I hope तुम्हाला हा नक्की व्हिडिओ आवडणार. आणि इथे यायचं होतं म्हणून मग मी ही अशी लाईट वेटच साडी नेसलेली आहे बघा, अशी क्रीम कलरची. आणि गरम पण खूप होतंय आणि असं काटकिनाच्या साड्या नेसायला म्हटलं का असं खूप जड पण असतात आणि गरम पण खूप होतं, म्हणून सिम्पलच साडी नेसली मी आणि सिम्पलच माझं आवरून झालेलं आहे. आता थोड्या वेळात निघू आणि सगळं दाखवते मी तुम्हाला. चला. पुढे वरती जायचं, वरती आहे जेजुरी जवळच आणि एकदम जवळच आम्ही थांबलो होतो, म्हणजे असं चालायला होतं. गर्दी दिसत नाही काही, हे उन्हाळ्यामध्ये जास्त गर्दी असते, नोव्हेंबर डिसेंबरला जास्त गर्दी असते. चला,
बाबा मला यायचं होतं ना. काय लांब गेला?
आपण जेजुरीला 10 वर्षानंतर येतोय ना?
नाही, आपण आलो होतो ना 2016ला.
14ला आलो होतो.
2016ला आलो होतो आपण, लक्झमबर्गला जाण्याच्या अगोदर आलो.
हा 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 सॉरी सॉरी, ते लक्षात. लक्झमबर्गला आम्हाला लक्झमबर्गला जायचं 8 वर्षापूर्वी आलो होतो.
हम्म.
लक्झमबर्गला जाण्याच्या अगोदर आपण तुळजापूर आणि जेजुरीचं दर्शन घेऊन गेलो होतो ना.
त्यावेळी तुळजापूरला गेलो होतो. त्यावेळी परी एकदम लहान होती.
लहान होते, 2 वर्षाचीच होती, 1.75 वर्षाची. चला इकडनं जायचं आपलं, इकडनं रस्ता. आम्ही नाश्ता करायला थांबतो इथे आता.
शैलेश, तू कुठे येतो?
आमची गाडी जाऊ दे, गाडी. दोघंही छान तयार झाले जेजुरीचं दर्शन घेण्यासाठी. तुम्हाला दाखवतो बघा, येलो येलो येत आहे.
चला, आणि उचलून घ्यायचंय 5 पायऱ्या आहे ना, असं उचलून घ्यायचं आणि चढायचंय. त्यासाठी नाश्ता केलेला आम्ही. चला.
प्रॅक्टिस न झाली ना.
हा हा, त्याचं बघून घे तू पण नाही का.
काल प्रॅक्टिस झाली ना त्याच्यामुळे.
हा, भंडारा घेता येते. चला अजून लागल. कसं आहे पावशेर? दे पावशेर करून. हा हा, थोडाफार भंडारा मी सुद्धा घेऊन जाते लक्झमबर्गला. तळी वगैरे भरायची असते त्यावेळेस, मग कसं उपयोग होतो त्याचा. हा ना मम्मी, तळी भरण्याच्या वेळेस घरी. हो,
हो घ्या भंडार खोबरं का देवाला इकडं नंदी दर्शन घ्या पहिलं.
हा भंडारा जास्त का
पहिलं नंदी.
बैल गरम होते.
इथे दर्शन घेऊ ना नंदी. अगोदर नंदीचं दर्शन घ्यायचं असतं, तर आपण आता नंदीचं दर्शन घेऊ, त्यानंतर वरती जाऊ.
हो ना, हो हो,
नाही तू राहू दे पण
काय नाव तुमचं? हात करा पुढे दोघांनी.
तू मागे थांबलं पाहिजे.
आवळे जावळी म्हणून बरोबर गोड गोड पाया पडा दोघांनी डोकं मंगळा देवा, सूर्य देवा, चामुंडा देवा, भक्ताजी देवा, मनोकामना देवा, पूर्ण करा देवा. कपाळ करा पुढे. नाव का त्यांचं? ताईंचं नाव, मालकांचं नाव राव म्हणायचं. घरी गेल्यावर शैल्या म्हणलं तरी झालं, पण देवापाशी आल्यावर राव म्हणायचं. ओटी घरामधली लक्षात नाही त्यांच्या ओटीत 100. हे घ्या सगळ्यांनी पुढे. हे घ्या ताई, हे घ्या. द्या ओटीमध्ये. हा, द्या ओटीमध्ये. उजव्या हाताने ताई ठेवा देवा पुढे तुमच्या हातात. चला ये पुढे.
तुम्ही पण लावा. यांना लावा.
दोन हात करा पुढे. ओटी करा मधली. म्हणा जय मल्हार. जय मल्हार. पाच पायऱ्या उचलल्या, ओटी करा. नारळ घरी गेला फोडा. प्रसाद करून घरामध्ये.
अगोदर नंदीचं दर्शन घेतलं आणि आता चाललो आहोत वरती. आणि जास्त गर्दी नाहीये. वरती असेल एखाद्या वेळेस गर्दी, पण आता खाली तर गर्दी नाही दिसत. चला,
लोकांचं कसं वाईट आहे ना, आपले बघितलं.
इथून आहे थोडं वरती, वरती थोडस इथून. हा एक रे.
बघा, आधीच नका हे करू तुम्ही, करंगळीनी तरी चालेल. त्याने छोट्या छोट्या पायऱ्या बघतील.
ए नको हात लावू बेला, नको नको, आणि सोड ग.
हा सांडल.
चल मांडवली करा.
काय मांडवली म्हणजे काय?
मांडवली करा, करंगळीनी धरून न्या.
तू एक दोन स्टेप तू उचलशील, दोन स्टेप तू उचलेल का?
नाही.
तिथून कर ना, 1 2 3 4 आणि 1 5 असं.
इथून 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 पुढे पुढे त्या.
वरती वरती 4 4 हा, वरच्या साईडने बघ ते तिथून कर. हा उभं छोट्या छोट्याच पायऱ्या आहे. चल हा, वरती चल, वरती चल. चल उतर, उचल उचल. असं नॉर्मल असं उचललं तरी चालेल.
बॅग दे आणि ते हे पण घे ना. नारळ काय करायचंय?
5 पायऱ्या उतरल्यानंतर
ते तर पोटाला लागेल तो उचलायच्या वेळेस.
तुम्ही वरतून तिकडनं घ्या चढायचं, मी इकडनं.
नाही मम्मीकडे
पाच पाच चढेपर्यंत
पोटाला लागेल मला उचलायचं नाही.
ते घेऊनच चढत 5. असं तर थोडंसं उचल
वन साईडनी उचल.
आणि समजा नाही उचललं मग काय करायचं?
कट करतो आम्ही, रिटेक घेऊ. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
झालं झालं झालं. गुड गुड गुड, भारी.
बेला चल. हा असं बांधा. चल बाबा.
बेला असं दाखव ना, तुझा फोटो काय बेला असं बघ माझ्याकडे.
हा झालं झालं. आमचं दर्शन छान होत आहे, कारण की गर्दी नाही जास्त. आणि वरती जरी गर्दी असली हो आणि हवा येते आणि गर्दी जरी असली तरी पण मग 5-10 मिनिट, अर्धा तास जास्तीत जास्त दर्शन होऊन जाणार.
आणि वेदर पण छान आहे, मस्त हवा येते आज.
आणि ऊन नाही आहे इथे, असं सावली आहे थोडंसं, असं हे आभाळ आलेला आहे.
जय जय बाप्पा.
बेला सर, बेला परी बेला थांबा इथं.
वरती इकडे ते
नवरा नवरीचं इथं फोटोशूट चालू आहे बघा.
तुला नाही.
अहो झालं की ते हो. चार पोज काढतो, तुम्हाला जे आवडेल ते घ्या. काढू का?
त्याला नाही घ्यायचं.
दे ना एक साधा पण काढ, एक याच्यात पण काढ वाटलं.
नाही नाही, मी काय म्हणतो, हे जे चार पोज काढतो, तुम्हाला जे पसंत पडेल ते घ्या.
सर ठीक.
शैलेश आता जय मल्हारच्या लुकमध्ये आणि म्हाळसा. नॉर्मली आपण असे सगळे फोटोज मोबाईलमध्ये किंवा कॅमेरामध्ये काढत असतो, पण मला असं वाटतं कधी कधी ना अशा ठिकाणी पण फोटोज काढले पाहिजे, तेवढीच त्यांना हेल्प पण होते आणि महत्त्वाचं म्हणजे आठवण पण राहते नाही का. अगोदर कसं सोशल मीडिया वगैरे काहीच नव्हता, तेव्हा आपण असेच फोटो काढायचो, पण आता हे बंद झालेलं आहे, म्हणजे कमी, त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, तरी पण मला असं वाटतं काढले पाहिजे फोटो.
अरे किती छान दिसतात बघा बघा.
हो ना, दोघं छान आहे, मी फोटोच काढतो.
ताट बसा, हसा, एकामेकाला बघा, हसा थोडं.
नाही नाही, आमचं नको. मी
काढला काढला ना दादा खाली, काढला खाली.
खाली काढलं आपण, खालीच काढलं, खालीच काढले आपण, हेच काढले तर खाली.
सेमच फोटो सगळे.
चला आम्ही पोहोचलो आहोत आता वरती, जाऊया आतमध्ये दर्शन करायला. परी बेला बेला.
दर्शन खूप छान झाले आणि मी एका साईडला बसलेले आहे. तिथे तळी भरणं चाललंय आणि परिबेला इथे एका साईडला खेळत आहे म्हणून मला इथे बसावं लागलं. आणि जास्त काहीच गर्दी नाही आहे. नॉर्मली कसं जेव्हा खूप जास्त लग्नाचा सीझन असतो त्यावेळेस ना किती लाखो लोक येतात दर्शन घेण्यासाठी, मग तेव्हा व्यवस्थित दर्शनसुद्धा होत नाही आणि गरमसुद्धा होतं आणि लहान मुलं असलं तर मग अजूनच जास्त डिफिकल्ट. मग आता कसं जास्त ऊन पण नाही आहे, मस्त वारा सुटलेला आहे, दर्शन पण एकदम छान झालं आणि इथे मी एका ठिकाणी बसलेले आहे. आणि जेजुरीचं दर्शन आम्ही 8 वर्षानंतर केलं. आम्हाला लक्झमबर्गला यायचं होतं, त्याच्या अगोदर मी विचार केला होता आणि मनोजला सुद्धा सांगितलं होतं आपले जे कुलदैवत आहे त्यांचं दर्शन घेऊनच आपण लक्झमबर्गला जाऊया. यांची प्रदक्षिणा चालू आहे बघा. चला चला.
ते देव घे परीकडे देऊ. धर. परी हा तसे पकडून राव. भंडारा घेऊ ना.
दोन्ही हात ओंजळीत घ्या, ओंजळीत. तू बी ओंजळीत घे, तू बी ओंजळीत. सदानंदाचा येळकोट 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 खंडेराव महाराज की म्हाळसा बानाई की. आणि अभिषेक सुद्धा झाला आणि खाली गोंधळ होणार आहे. आता आम्ही खाली चाललो. चल. आणि हलका हलका पाऊस पण यायला लागलाय. चल पाय पाय ते होत नाही मला.
तो मोबाईल कुठे ठेवला का बॅगेत दिला ना?
परीचा पण एक फोटो काढतोय आम्ही इथे.
थोडी शाबास, स्माइल कर. ओके.
अगं बाय.
तुझ्या झुट्टू बघ पुढं, ताट बस ताट.
ताट सरळ असा.
हा ओके,
हा बरेच आता आता बेलाचं
इथं बघ. ओके, उभी राहा. वर एक पाय ठेव, वर एक पाय ठेव.
एक पाय. हा कमरेवर हात ठेव.
हा, कमरा हात ठेवा. हा, 7 आहे 7.
बघ आता.
स्माईल, मस्त.
सुंदर असं दर्शन झालं आणि आलो आम्ही खाली. आणि हे बघा आठवण म्हणून आम्ही परी बेलाचे फोटोज काढलेले आहे. इथे परीचा आहे, बेला दाखव तुझा, आणि इथे बेलाचा.
आणि माझी
हा इथे पण आहे आणि इथे पण आहे. म्हणजे तेवढीच आठवण आहे, मुलांना छान वाटतं असे फोटोज काढले तर.
मी स्कूलमध्ये घेऊन जाईल.
आहे ना तुझे ते. आणि
स्कूलमध्ये?
हा.
ओके.
इथून आता आम्ही आपल्याला गोंधळाचा कार्यक्रम आहे ना, आता गोंधळाचा कार्यक्रम आहे तो करूया आणि त्याच्यानंतर मग लगेच निघायचं घरी. पोचायला पोचता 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 आम्हाला 9-10 तरी वाजतील. थोड्याच वेळात गोंधळाला सुरुवात होणार आहे. आता ते पूजेची मांडणी करत आहे तिथे.
भक्तांनी काय मागणं माझी?
ए देवा धन दे कंदे राजलक्ष्मी असं 5 नामाचं झालं.
अहो भंडारा खोबरं घेऊ द्या किरा मला भंडारा खोबरं घेऊ द्या किरा मला. नाही पाहिलं मी धनी मार मल्हार नाही पाहिला जवळ. काय अश्विनी नवरदेव, आडनाव गायकवाड. कुठले? देवाला भंडारवा.
पाय का
साधं सुपर मन मोठं करायचं. हा अन्नदानासाठी श्रावण महिना आहे. देवाच्या पवित्र पावन क्षेत्रामध्ये 5 वाघ्यामध्ये ज्योतिर्लिंग दर्शन ठेवा. लग्नाला खर्च भरपूर झाला, काटकसर कुठं केली नाही की नाही करायची. दर्शन ठेवा अन्नदानासाठी.
चला.
आमचा प्लेअर जरा जखमी आहे, सांभाळून घ्या.
नाही नाही, हे तर काय नाही.
या इकडे, या जोडी पहिले. भंडारा का नाही घेतला? भंडारा नाही.
पोरगी शांत करायचं.
ओ, चपला कुठं काढा.
ये चपला काढा.
ते ड्रायव्हर असतील, ड्रायव्हरच आहे ना. आनंदाचा येळकोट म्हणा. तुम्ही सगळ्यांनी तिकडं मागं जा, मागं जा. त्या बाळाला घ्या तिकडं, मागं जा. टिपून द्यायचा नाही, सोडायचा नाही हातातून ना. जोरात मागं.
त्या साईडला जाऊन गाडी थांबवू का?
त्याला जाम धरा, तुम्ही जा. द्या सगळा आनंदाचा येळकोट द्या झटका. पुढे या, भंडार घ्या हातात. पुढे या.
आम्ही निघालो, कपडे वगैरे चेंज केले आणि 2:45 झालेले आहे. जेवणाची वेळ झालेली आहे. तर इथे जवळच आहे शुद्ध शाकाहारी श्री विठ्ठल धाबा होता. तर आता आम्ही विचार केला इथेच थांबतो आणि जास्त उशीर पण नको व्हायला. जेवणाची वेळ निघून गेली का मग जेवण सुद्धा जात नाही आणि ते डायजेस्ट पण होत नाही. जेवण झालं आमचं आणि निघालो आम्ही. आणि आता 4 वाजलेले, 4 वाजले ना? हो, बरोबर 4 वाजले. आणि आपण जेव्हा पण जेजुरीला जातो ना तर केसांमध्ये हळद, कपड्यांवर पूर्ण हळद असते, कारण की सगळीकडे भंडारा आपण असं उधळत असतो. तर चला आता आम्ही निघतो. जायला अजून 5-6 तास लागतील आम्हाला घरी पोहोचायला, 9-10 वाजतील रात्रीचे. आणि इथे मम्मी आणि अश्विनी फोटो काढते. इथे मस्त विठ्ठलाची मूर्ती आहे, छान अशी सुंदर.